पहिलं पण आणल्या की 2-3 लॉट आणलेले आहेत आमच्या इथं असंच ग्रुपमध्ये. दूध तिथं जर 15 किलो म्हशीनं दूध दिली दिवसाचं, तर आपल्या इथं पण 15-16 किलो दूध देते इथं.
यापूर्वी आम्ही जवळपास 4 ते 5 वर्ष झालं महावीर नयन dairy farm यांच्याकडे जातो.
किती दूध काढलं हरियाणामध्ये या म्हशीने?
हरियाणामध्ये हिनं 14 लिटर दूध काढली टाइमला, एक टाइमचं 7 लिटर.
बर. बर.
हे म्हैस आता दुधावर अंगलोटाला समजा बाबतीत चांगली आहे, कवळी आहे, दुसऱ्यानं आहे.
हा दुधाती आहे, आणखी दात लावलेला नाही.
बर.
लांबीला स्ट्रक्चर चांगला आहे आणि क्रॉसिंगला सुरुवात झाली, त्याच्यामुळे त्यांनी 1,08,000ला खरेदी केलेली.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, krushi salla YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण नांदेड या ठिकाणी आहोत. तर तुम्ही बघू शकता, ही हरियाणावरून मुरा म्हशींची गाडी या ठिकाणी आलेली आहे. अशा पद्धतीने ही 10 टायर गाडी आहे. तर या ठिकाणी आज अनलोड होण्यासाठी तयार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सगळे शेतकरी बांधव जमलेले आहेत ज्यांनी म्हशी खरेदी केलेल्या आहेत. तर तसेच तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने ही गाडी लोडिंग केलेली आहे हरियाणावरून. तर आता सध्या उतरत आहे नांदेड या ठिकाणी. तर बघूयात कशा म्हशी आहेत आणि जाणून घेऊयात शेतकरी मित्रांचा परिचय, ज्यांनी म्हशी खरेदी केल्या आहेत आणि कशा पद्धतीच्या म्हशी या गाडीमध्ये आहेत, त्यांचं दूध क्षमता काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपला परिचय करून द्या आणि इथला पत्ता सांगा.
मी कदम MK Manur, राहणार मनूर, तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
बर, या गाडीमध्ये किती म्हशी आलेत?
याच्यामध्ये 10 आहेत टोटल.
बर, तर मंडळी तुम्ही बघू शकता या ठिकाणी गाडी अनलोड होत आहे. दादा नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार. चक्रधर दिगंबर मनोरकर.
किती म्हशी खरेदी केल्या तुम्ही?
आपण दोन केलेले आहेत.
बर,
सुधाकर रामराव मनोरकर.
किती म्हशी खरेदी केल्या तुम्ही?
4 केले.
4 केल्यात. किती टाइम दूध काढलं हरियाणात?
आम्ही 2 टाइम दूध काढले.
बर, दादा नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार. आत्माराम शशीराव MR Nagthanekar. मी एक म्हैस घेतलो.
बर, ह्या सर्व लॉट महावीर नयन यांच्याकडूनच घेतला का?
हो, ओके.
बर, दादा नमस्कार.
नमस्कार.
किती म्हशी खरेदी केल्या तुम्ही?
एक खरेदी केली.
बर, तर अशा म्हणजे सगळ्यांनी मिळून पूर्ण एक गाडी घेतलेली आहे.
सगळ्यांनी मिळून ग्रुपमध्ये आपण गाडीचा लोड आणल्या.
बर, व्यवस्थित म्हशी खरेदी झाल्या का हरियाणामध्ये?
हो, व्यवस्थित, एक नंबर.
किती दिवस होता तिथं?
तिथं आम्ही 5 दिवस होत्या.
बर, 5 दिवसात पूर्ण हा लॉट खरेदी केला.
हो.
मग कशी माहिती कळाली की तिथं म्हशी भेटतात काय?
माहिती आहे, आम्ही पहिलं एक 2-3 वर्षापासून तिथं जात आम्ही. 2-3 वर्षापासून चालू आहे यांना.
बर बर.
गोविंदा मनोकर.
किती म्हशी आणले तुम्ही काय?
सर, आम्ही दोन आणले.
दोन आणलेत. बर.
नमस्कार, मारुती दिगंबर चंदापुरे, नागठाणेकर. मी एक आणले.
किती म्हशी आणले तुम्ही? बर.
यापूर्वी आम्ही जवळपास 4 ते 5 वर्ष झालं महावीर नैन dairy farm यांच्याकडे जातो. त्यांचा व्यवहार चांगला वाटला आणि खात्रीशीर म्हशी दिल्यामुळं आम्ही परत यावर्षी पण इथूनच या खरेदी केलेल्या आहेत.
बर.
नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास 3 लॉट या आता पोहोचलेले आहेत. एक या ठिकाणी आपण आता उतरत आहात. अशाच प्रकारचे 2 लॉट दुसरीकडे गेलेले आहेत शेतकऱ्यांचे.
बर. बर.
म्हशी एकदम जातीवंत ब्रीडचे आहेत, त्यामुळंच या गावामध्ये सुद्धा यापूर्वी 1-2 लॉट आलेले आहेत आणि त्याचा रिझल्ट एकदम चांगला आहे. तिथल्यापेक्षा जास्त <clears throat> दूध या ठिकाणी देतात आणि वातावरण सुद्धा हरियाणामध्ये आणि या ठिकाणी सेम आहेत.
बर.
आणि शेतकऱ्याची जे तक्रार असते की हरियाणाच्या म्हशी या ठिकाणी सूट होत नाहीत किंवा माझावर येत नाहीत, तक्रारी आहेत, परंतु या ठिकाणी या शेतकऱ्यांकडे कुठलीच त्या प्रकारची तक्रार नाही, कारण रेग्युलर हीटवर येतात, माझावर राहतात आणि डिलिव्हरी सुद्धा होते आणि त्याचप्रमाणे दूध सुद्धा या ठिकाणी चांगलं देतात.
हा लोड आलेला आहे, त्याच्यात कशा म्हशी आहेत?
म्हशी एकदम टॉप ब्रीडच्या आहेत. दुसऱ्या लॅक्टेशनच्या म्हशी सर्वांनी शेतकऱ्यांनी खरेदी केल्या आहेत, जेणेकरून पुढच्या फ्युचरमध्ये त्या शेतकऱ्यांचं 5-6 वितापर्यंत याच ठिकाणी ठेवण्याचा मानस शेतकऱ्यांचा आहे.
बर. जी गाडी आहे हे या गाडीला इथं येण्यासाठी किती भाडं लागलं?
भाडं 90,000 रुपये भाडं घेतलं त्यांनी.
बर.
एक 5,000 रुपये जास्त लागलं, कारण तिकडे आता राईसचा हार्वेस्टिंग पिरियड आहे, त्यामुळे एक 5,000 रुपये जास्त भाडं जास्त लागलेलं आहे.
तर मंडळी, अशा पद्धतीने आपण जे शेतकरी बांधव आहेत आपले त्यांचा परिचय जाणून घेतला, त्यांची खरेदी कशी होती हरियाणामध्ये, कशा म्हशी खरेदी केल्या ते आपण त्यांच्याकडून जाणून घेतलं. तुम्ही बघू शकता आता या ठिकाणी म्हशी आलेल्या आहेत, म्हशी उतरवण्याचं काम चालू आहे या ठिकाणी. तुम्ही बघू शकता एकदम सुखरूप म्हशी या ठिकाणी त्यांनी पोहोचवल्या आहेत. तुम्ही बघू शकता यांचे बच्चे या ठिकाणी बघू शकता, बच्चे उतरलेले आहेत. बघू शकता ही पहिली म्हैस आलेली आहे. बघू शकता सुखरूप म्हशी या ठिकाणी पोहोच झालेल्या आहेत. या म्हशीची क्वालिटी बघू शकतो आपण. तर मंडळी, तुम्ही बघू शकता सर्व म्हशींची क्वालिटी, पहिल्या दुसऱ्या वेताच्या सर्व म्हशी आहेत. प्रत्येक म्हशीची तुम्ही साईज बघू शकता, पूर्ण फुल साईजमध्ये म्हशी आहेत. आणि जी guarantee Mahavir nine dairy farm Jind Haryana या ठिकाणावरून शेतकऱ्यांना मिळते ती गॅरंटी पार पाडतात. तर बघू शकता व्यवस्थित प्रवास झालेला आहे आणि कोणत्याही म्हशीची तब्येत डाऊन नाही. प्रत्येक म्हैस चांगल्या क्वालिटीची असून तब्येत देखील या 5 दिवसाच्या प्रवासामध्ये अजिबात उतरलेली नाही. तर तुम्ही बघू शकता सर्व म्हशींची क्वालिटी, अशा पद्धतीनं सर्व म्हशी या ठिकाणी अनलोड झालेल्या आहेत आणि शेतकरी देखील सर्व खुश आहेत या ठिकाणी आणि म्हशी चांगल्या दुधाच्या आहेत. तर मंडळी बघू शकता गाडीमध्ये अशी सुविधा केलेली आहे आणि रस्त्यामध्ये पाऊस लागल्यामुळे असा चिखल झालेला आहे. तुम्ही बघू शकता माती भरून सर्व वरती मॅट शेतकऱ्यांच्या टाकून या ठिकाणी अशी मोठी गाडी केलेली आहे जेणेकरून म्हशी सुखरूप येतात. आणि समोर बघू शकता तुम्ही सर्व बच्चे बांधलेले आहेत. त्या ठिकाणी एक दोर बांधलेले आहे जेणेकरून म्हशींचा पाय पिल्लांवरती पडू नये, त्याच्यामुळं असे रस्ते बांधलेले आहे. आता ही शेवटची म्हैस खाली होत आहे, तुम्ही बघू शकता. सर्व फुल साईजच्या शेतकरी मित्रांनी म्हशी घेतलेल्या आहेत. तर मंडळी, अशा पद्धतीनं सर्व म्हशी एकदम सुखरूप अनलोड झालेल्या आहेत. तर आता एक एक करून प्रत्येक म्हशीची डिटेल शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊयात. तर दादा, आता हे तुम्ही म्हैस खरेदी केलेली आहे का?
हो.
तर पोहोचवली का? सुखरूप पोहोचवली का?
हो, पोहोचली पोहोचली.
बर, किती किमतीला खरेदी केली ही म्हैस?
हे म्हैस 1,52,500.
बर, तिथं किती टाइम दूध काढलं आणि किती लिटर दूध दिलं?
हे 8 लिटर दूध दे, 16 लिटर दूध.
बर, ही म्हैस काय बघून तुम्ही खरेदी केली?
हे म्हैस आता दुधावर अंगलोटाला समजा बाबतीत चांगली आहे, कवळी आहे, दुसऱ्यानं आहे.
दुसरी म्हैस कोणती तुमची?
दुसरी आहे.
तर मंडळी, ही 2 नंबरची त्यांची म्हैस आहे. ही काय बघून खरेदी केली आणि किती किमतीला खरेदी केली म्हैस?
हे म्हैस 1.40 ला खरेदी केली.
बर,
तिला 8.5 लिटर दूध एका टाइमला.
एका टायमाला 8.5 लिटर दूध. इथं आल्यावर किती लिटर दूध देतील?
आता इथं देऊ 9 लिटर दूध द्यावं हे म्हैस.
बर, ज्या ठिकाणी तुम्ही महावीर नैन यांच्याकडे म्हशी खरेदी केल्या तर त्यांनी जी गॅरंटी दिली की आम्ही सुखरूप म्हशी पोहोचवतो,
हो, त्याची जिम्मेदारी आहे, त्यांनीच पोहोचली नाही.
त्यांनी पार पाडली का? पण ते व्यवस्थित म्हशी
पार पाडली, व्यवस्थित व्यवस्थित इथे येऊन पोहोचले.
जी म्हशीचे रेडका असतात ती व्यवस्थित जिवंत आहेत का?
हो, व्यवस्थित समजा. हो.
बर, तर आता ही तुम्ही म्हैस खरेदी केली का?
हो.
किती दूध काढलं हरियाणामध्ये या म्हशीने?
हरियाणामध्ये यानं 14 लिटर दूध काढली टाइमला, एक टाइमचं 7 लिटर.
बर बर, किती वेळ त्याची?
सेकंड टायमर आहे.
बर, किती किमतीला खरेदी केली काय?
हे 1,52,000 रुपयाला तिथं आपण खरेदी केलेली आहे.
बर, तर मंडळी तुम्ही म्हैस बघू शकता. काय बघून म्हैस खरेदी केली काय?
हिचं स्ट्रक्चर आणि आपल्याला इथं पुढे चालून म्हैस चांगली होते, मोठी होते आणि ब्रिडिंगसाठी आपल्याला एक नंबर म्हैस आहे.
महावीर शेटने जे दूध सांगितले तुम्हाला ते इथं काढेल का दूध?
त्याच्यापेक्षा एक लिटर तर आपल्याला इथं जास्त काढावं अशी आपली अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे. बर, याच्या आधी काय अनुभव हरियाणा मुरा मशीनचा?
हा, हो, आपल्याकडे आहेत पहिलेच्या आणलेल्या.
बर, आपल्याकडे पहिले आहेत, त्यांच्याकडूनच खरेदी केलेले आहेत का?
हो, त्यांच्याकडूनच खरेदी केलेली आहे.
बर, पहिल्या मशीनचा कसा रिझल्ट आहे?
पहिल्या मशीनचा तिथल्यापेक्षा इथं आपल्याला एक नंबर रिझल्ट भेटलेला आहे. आणि तिथं जर 7 किलो दूध काढून घेतले आपण तर इथं 15-16 लिटर दूध दिलेले आहेत म्हशी.
बर बर बर, ठीक आहे. मंडळी बघू शकता या ठिकाणी ही म्हैस या दादांनी खरेदी केली आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
ही म्हैस किती किमतीला खरेदी केली काय?
1.52 लाख खरेदी केली.
बर, चांगली म्हैस आहे का?
चांगली आहे.
काय बघून खरेदी केली ही म्हैस?
म्हणजे दूध किती देते ते विचारून.
हा, किती टाइम दूध काढलं या म्हशीचं हरियाणामध्ये?
दुधाचे 2 टाइम काढलेला.
बर, तर मंडळी बघू शकता हिचा रेडकू देखील सुखरूप आहे. खाली काय आहे हिच्या? रेड आहे का रेड आहे?
रेड आहे.
किती दूध देईल ही म्हैस इथं?
14 लिटर देते 2 टाइमचं.
बर, ठीक आहे. दादा नमस्कार.
आता ही जी म्हैस तुम्ही खरेदी केली, ही कितीला खरेदी केली काय?
1,47,000ला.
1,47,000ला. तर काय विशेष असा आहे ह्या म्हशीमध्ये आहे?
हिचं प्युअर रिंग आहे आणि पहिल्यानं आहे आणि 6 लिटर दूध काढून बघितलं मी.
बर बर बर. पहिल्या वेताला एवढी फुल साईज मध्ये म्हैस आहे.
हा, भविष्यात पुन्हा चांगलं होते.
बर. दाताला कशी आहे काय?
आता 2 दात आहे,
दोन दात. बर. तर मंडळी बघू शकता, सडांना पण व्यवस्थित म्हैस आहे. कासेच ठेवून बघू शकता आपण, रिंग सिंग बघू शकता, फेस क्वालिटी.
प्युअर रिंग आहे,
हा, प्युअर हरियाणाची जातीवंत मुरा म्हैस आहे. या ठिकाणी या शेतकरी दादांनी खरेदी केली आहे. जे तुम्ही खरेदी केली असं समाधानी आहात का तुम्ही?
समाधान आहे,
बर. महावीर सरांबद्दल काय सांगू शकता की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे जाणं योग्य आहे का?
योग्य आहे.
हा
आणि 101 क्वालिटी आहे तिथं.
हा हा.
आणि जेवढं आपल्याला दूध पाहिजे ते जेवढ्या रुपये घेऊ शकतात तेवढ्या रुपयाचे दूध वाढू शकते अजून.
हम्म हम्म हम्म. ठीक. तर दादा, तुम्ही आता 4 म्हशी खरेदी केल्या, त्या कोणत्या कोणत्या म्हशी आहेत?
हे एक होय, इथं एक आहे, तिथं एक आहे, तिकून एक आहे.
हा हा. बर. ह्या म्हशीची काय डिटेल आहे, कशी खरेदी केली आणि किती टाइम दूध काढून खरेदी केली?
चार. तिचं 2 टाइम दूध काढल्या.
बर
तिचं 2 टाइम 8-8 लिटर दूध निघाले, 16 लिटर.
बर. हा. एकंदरीत समाधानी आहात का तुम्ही?
हा, समाधानी आहे.
बर. किती किमतीला ही म्हैस खरेदी केली तुम्ही?
ही म्हैस 1.50 ला पडली.
1.50 ला.
हो.
बर. ही जी दाखवताय ती?
हे 1,46,000ला पडली.
बर. काय बघून ह्या 2 म्हशी खरेदी केल्या तुम्ही?
हे म्हशी दूध बघून आणि याचं अंगलोट ते चांगल्या पुळी चालून चांगल्या होतात.
बर बर.
दुसऱ्या हाता हे दोन दोन इथं आता.
काही म्हशी खरेदी करताना काय जबरदस्ती झाली का किंवा महावीर सरांनी फसवाफसवी केली का, असं काय झालं का?
नाही, तिथं फसवाफसीचं काहीच नाही, आपल्या मनावर आहे.
बर
हा, तिथं जे सौदा करायचा आहे, आपण जर ओके म्हणलं तर सौदा, तसा सौदा होणार नाही.
बर बर बर. हा हा हा. तिथं जाऊन तुमची सोय कशी झाली हरियाणामध्ये?
सोय नंबर एक आहे. सोय राहण्या पुण्याची सोय समधी करतात.
बर.
महावीर शेठ सोय चांगली करतात, काहीच विषय नाही.
काय विषय नाही. बर. दुसऱ्या कोणत्या म्हशीत दाखवा,
हे एक म्हैस.
त्याची काय डिटेल आहे?
हिचं 1,62,500ला होय.
बर
तर कमीत कमी हिनं 8 लिटर दूध दिली, 16 लिटर दूध आहे हिला.
बर. दिवसात 16 लिटर दूध काढलंय हरियाणामध्ये.
हो.
बर. काय बघून ही खरेदी केली?
हे दुसऱ्यांना आहे, दूध येते अंगलोटाला ते चांगले आहे. आपल्या इकडल्या तापमानाला ते सूट होती म्हैस, समध्या बाबतीत चांगली आहे.
हा हा हा. बर
हे 1,35,000ला घेतली, खरेदी झाली.
बर. पहिला रो आहे का?
पहिला रूप 5.5 लिटर, 2 दात वगैरे आहे.
किती दात आहे? बर. तर मंडळी 2 दात वगैरे आहे. पहिला रो आहे, तुम्ही बघू शकता. किती लिटर दूध दिलं हिने?
हे तिथं 5.5 लिटर दूध एका टाइमला, 11 लिटर दूध होतं. येऊन 2-3 दिवस झाले तिथं.
11 लिटर दूध दिलं. बर. तुम्ही 4 म्हशी खरेदी केल्या, 4 म्हशींचे रेट सर्व सुखरूप आलेले आहेत का?
हो, सुखरूप आले ते, समजा सुखरूप इथं पोहोच झाली, काय नाही.
बर. बर, ठीक आहे.
हो.
कदम सर, आता हे हा जो रेडा शेतकऱ्यांनी खरेदी केला आहे याची काय डिटेल आहे?
हा दुधाती आहे.
आणखी दात लावलेला नाही.
बर.
लांबीला स्ट्रक्चर चांगलं आहे आणि क्रॉसिंगला सुरुवात झाली, त्याच्यामुळे त्यांनी 1,08,000ला खरेदी केलेली आहे.
बर, आदत आहे का?
हा, आदत आहे.
म्हणजे अजून साईज खूप वाढायची याची.
खूप वाढायचे आणि भरपूर हाईट होते त्याची.
बरोबर बरोबर. चांगल्या ब्रीडचा आहे का?
हा, नंबर 1 ब्रीड मधला आहे.
हा.
त्याच्या बॉडी स्ट्रक्चरवरूनच दिसते आपल्याला.
बर.
रिंग आहे, रिंग आहे, शांत स्वभावाचा आहे आणि आदत आहे.
बर. बर. आता या ठिकाणी हरियाणावरून गाडी उतरलेली आहे. बरेचसे शेतकरी मित्र जमलेले आहेत. तर हरियाणा मुर्रा म्हशीबद्दल यांचं म्हणणं काय येते?
तर आपल्याकडे महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा असा समज आहे की वातावरण हरियाणाचं आणि महाराष्ट्राचं वेगळं आहे, असा समज, गैरसमज आहे.
बर.
परंतु या ठिकाणी शेतकरी म्हशी आणल्यानंतर 2-3 वर्षापूर्वी त्यांना असा त्यांचा रिझल्ट आहे की वातावरण सेमच आहे आणि माझाच्या पण तक्रारी नाहीत.
बर.
फक्त त्यांना जे न्यूट्रिशन लागते, मिनरल मिक्सचर वगैरे देणं, मेंटेनन्स चांगलं केलं तर या ठिकाणी आपल्याला हरियाणापेक्षा जास्त दूध देतात आपल्याकडे.
बर, ठीक आहे. आता ह्या ज्या म्हशी आलेल्या आहेत महावीर नैन डेअरी फार्म येथून आलेल्या आहेत, तर त्या ठिकाणी जाणं योग्य आहे का शेतकरी मित्रांनी?
यापूर्वी गेलेले आहेत महावीर नैन यांच्याकडं आणि यापुढं सुद्धा जाणं योग्य आहे. खात्रीशीर म्हशी देतात आणि आपण ज्या पसंत करतील म्हशी त्याच म्हशीची आपल्याला त्यांनी खरेदी करून देतात आणि रेट सुद्धा आपल्याला जेवढं अपेक्षित रेट आहे त्या रेटपेक्षा सुद्धा कमी करेल.
बर. बर. शेतकऱ्यांना सर्व्हिस कशी महत्वाची म्हणजे?
नाही, गेल्यानंतर राहण्याची खाण्याची सोय आहे आणि फिरण्यासाठी आपल्याला त्यांची गाडी आहे, प्रायव्हेट गाडीमध्ये आपण 50-60 किलोमीटर अंतरावर आपण बाहेर जवळच्या एरियामध्ये 70-80 किलोमीटरपर्यंत फिरून आपल्याला म्हशी शेतकऱ्यांच्या गोट्यावर दाखवतात आणि त्या ठिकाणाहून आपण खरेदी करून त्यांच्या गोट्यावर आणतो आणि नंतर तिथून मग लोडिंग केली जाते.
बर. हा हा.
लोडिंगच्या संदर्भात इथं आज 6वा दिवस आहे. पहिला मुक्काम किशनगडला होते, दुसरा रतलामला 2 दिवस, त्याच्यानंतर नंदुरा आणि त्याच्यानंतर इथं ज्या ठिकाणी आपल्याला पोच करायचे त्या ठिकाणी पोच केले जातात.
बर. बर बर बर. एकंदरीत सर्व म्हशी सुखरूप पोचलेल्या आहेत का?
हा, छोटे वासरं आणि म्हशी पण एकदम सुखरूप आहेत, आपण या ठिकाणी बघू शकता.
तर तुम्हाला देखील अशा म्हशी खरेदी करायच्या असतील, तुम्ही महावीर नैन यांच्याकडे या म्हशी खरेदी करू शकता. जिंद हरियाणा या ठिकाणी त्यांचा गोठा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.